यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांच्या सुवचनाचे आजचे वाक्य म्हणजे ज्ञानवंत होणे महत्वाचे आहे. माणसाला त्याच्या प्रश्नाची उत्तरे आपल्या आसपासच मिळत असतात, असा निसर्ग भगवंताने तयार केलेला आहे. मात्र अभ्यासाने निरीक्षण करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांची कृपा, त्यांचे येणे झाले की साक्षात दिवाळी असते. सर्वच वादळे अडचणीची नसतात, काही वादळे वाट मोकळी करतात. भक्तांच्या बाबतीत ते काहीही करू शकतात, पण भक्ताला दिलेला त्रास ते सहन करू शकत नाही. त्रास देणाऱ्याला ते शिक्षा देण्यात कसूर करत नाहीत. साधकांनी आपले सर्वस्व वाहिले की तो गुरूंचा झाला. त्याचा सांभाळ करणे सर्वस्वी गुरूंची जबाबदारी होते. शिक्षण घेणाऱ्याला ते शिक्षण देतात, अर्थात शिक्षण घेण्याची पात्रता असेल तरच ते शिक्षण देतात. एक भक्त श्री महाराजांना म्हणाला, महाराज, मी साधना करतो, पण माझे चित्त विचलित होत असते. सारखे काही ना काही विचार मनात येतात. आम्हाला आता माफ करा, मी साधना करणार नाही. गुरुंनी त्याला उत्तर दिले, अरे तुझे घर केवढे मोठे आहे, त्यात तू एक भाडेकरू ठेवला आहेस ना? त्याने उत्तर दिले, होय महाराज. आता विचार कर, तू त्या भाडेकरूला घालवून द्यायचे ठरवले तर तो लगेच जाईल का? हा 12 वर्षे तुझ्या घरात राहतो आहे, जाताना खळखळ करणारच ना? तसेच हे चित्ताचे आहे. हृदय घर एकदम मोकळे होणार नाही. त्या भाडेकरूला जसे नानाविध प्रकाराने तू समजावून सांगशील आणि कसेही करून त्याला घराबाहेर काढशील, तसेच मनाला समजाविणे गरजेचे असते. तो एक अभ्यास असतो. एका दिवसात तो भाडेकरू बाहेर निघणार नाही. तद्वत चित्तामधील विषय आणि त्यातील मळ एकदम बाहेर पडणार नाही. श्री गुरुजी पुढे म्हणाले, एकाने तर 6 भाडेकरू सांभाळले होते. रोज रोज भांडणे होत असत. मालक सुद्धा कंटाळला. त्यांना समजावून सांगून बघितले. शेवटी शेवटचा पर्याय म्हणून घर खाली करा म्हणाला.
ते असे थोडेच घर खाली करणार आहेत. ते घर खाली करत नव्हते. या 6 जणांची एकमेकाशी भांडणे होत. शिवाय आता मालकाच्याही अंगावर येऊ लागले. मालकाची शांती बिघडवून टाकली. तो वैतागला. मग त्याच्या गुरुने त्याला असा कानमंत्र दिला, तू 7 दिवसाचे सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण कर. त्यात पहाटे काकडा, सकाळी वाचन, दुपारी भजन, सायंकाळी वाचन, 5 वाजता प्रवचन, 6 वाजता हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तन, 11:30 ते पहाटेपर्यंत जागर आणि पुन्हा काकड्याचा नंबर येतो. 6 भाडेकरूंच्या मध्ये एक मोठा चौक रिकामा आहे. तिथे हे सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण करायचे. 6 स्पीकर लावायचे व त्या 6 स्पीकरांची तोंडे या 6 भाडेकरूंच्या घराच्या दिशेने लावायची. त्याप्रमाणे त्यांनी सर्व व्यवस्था केली. स्पीकरचा प्रचंड मोठा आवाज सोडला. तिसऱ्या दिवशी 6ही भाडेकरू हरिहाट हरी नावाचा कल्लोळ व त्या आवाजाचा गोंधळ ऐकून न विचारता घर सोडून निघून गेले. असा हा हरिनामाचा कल्लोळ जिथे या 6 शत्रूंचे काही चालू नये, त्यांना वर तोंड करता येऊ नये, त्यांच्या पुढे एकच पर्याय राहतो, तोंड काळे करणे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.